नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर तुमचे. तर बघा, हे काल वांगे लावलेले किती छान रोपले. रात्री खूप पाऊस झाल्यामुळे ते सकाळी उत्तम ताट. आणि हे पहिले झाड आहे त्याला, तर बघा किती छोटे छोटे वांगे लागलेले आहेत, एकदम छोटेसे आहेत, असे असतात सुरुवातीला. नंतर म्हणजे हे कळीचं हे झालं की असे येतात आणि नंतर इत बघा इतके मोठे झाले आहेत. तर हे पहिले झाडं असल्यामुळे याला खूप छोटे छोटे वांगे आता नवीन लागलेले आहेत. तर हे वांगे आम्ही म्हणजे अगोदर लावलेले होते आणि ते कट केले तर ते परत फुटलेले आहेत, त्याच्यामुळे छान वांगे आलेले आहेत. तर हे बघा, काल लावलेलं रोप पण एकदम सुंदर रोपलेलं आहे आणि हे जुने हे आहेत हे आणि हे काल लावलेले आहेत, तर मस्त रोपलेले आहेत. आता हे पण हे होतील. आणि काय असतं ना, अजून आमचं रोप आहे शिल्लक वांगे लावायचं, तर गार्डनमध्ये जशी जागा भेटेल तशी आईंनी आमच्या लावून दिलेले आहेत. तर खूप सुंदर रोपलेले आहेत हे वांग्याचे झाडं. आणि आमचे जे म्हणजे पहिले वांगे होते ना, तर त्याला पण हे हा ही एक जात आहे, ही वेगळी आहे. हे पांढरं वांगं येतं याला, खूप छान इतकं टेस्टी भाजी होती याची. तर हे पांढरे वांगे आहेत हे आमचे, हे पहिले झाडं आहेत जुने, तर त्याला पण आता छोटे छोटे खूप करायला लागलेले आहे. आणि आम्ही हे कट केले होते, परत फुटले त्याला फांद्या खोडाला आणि ते बघा इतके छान आले, इतके फुलं लागलेले आहेत त्याला. तर आम्ही खत म्हणजे खत आहे ना आम्ही, तर मी ते खताचा एक स्पेशल व्हिडिओ बनवल मी तुमच्यासाठी. तर आम्ही कुठलं खत वापरतो या वांग्याला, तर नक्की बघा. आणि हे बघा, याला पण खूप छोटे छोटे असे लागलेले आहेत वांगे. तर मस्त वांगे आलेले आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करा, कमेंट करा व्हिडिओला आणि भेटू कुठल्या व्हिडिओत. चला बाय आणि सबस्क्राईब नक्की करा.